महाराष्ट्र शासनाच्या सेवेत बोगस प्रमाणपत्रे, विशेषतः दिव्यांग प्रमाणपत्रे वापरून नोकरी मिळवणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर आता कठोर कारवाईची टांगती तलवार आहे. विधानसभेत नुकत्याच झालेल्या चर्चेनुसार शासनाने या प्रकरणांची गंभीर दखल घेतली असून पुढील 3 महिन्यात, म्हणजे जानेवारी 2026 अखेरपर्यंत संपूर्ण पडताळणी करून दोषींवर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. ही कारवाई केवळ शासकीय सेवेतील स्वच्छतेसाठीच नव्हे, तर खऱ्या गरजू दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी एक निर्णायक पाऊल आहे. का गरजेची आहे ही कारवाई? शासकीय नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी अनेक कर्मचाऱ्यांनी बनावट दिव्यांग प्रमाणपत्रांचा आधार घेतल्याचे उघड झाले आहे. आकडेवारीनुसार एकट्या दिव्यांग प्रमाणपत्र घोटाळ्यात 700हून अधिक कर्मचारी रडारवर आहेत. या फसवणुकीमुळे पात्र दिव्यांगांवर अन्याय. ज्या खऱ्या गरजू व्यक्तींना आरक्षणाचे लाभ मिळायला हवेत, त्यांची संधी बोगस प्रमाणपत्र धारकांनी हिरावून घेतली आहे. प्रशासकीय विश्वासार्हता धोक्यात. खोटी माहिती देऊन सरकारी सेवेत प्रवेश करणे प्रशासनाच्या विश्वासार्हतेसाठी मोठे आव्हान आहे. कायद्याचे उल्लंघन. हे कृत्य दिव्यांगजन अधिकार अधिनियम 2016च्या कलम 11चे आणि शिस्तभंगाचे स्पष्ट उल्लंघन आहे. या गंभीर प्रकरणांमुळेच शासनाने आता शून्य सहनशीलता म्हणजेच झिरो टॉलरन्स धोरण स्वीकारले आहे. पडताळणीची प्रक्रिया आणि कारवाईचे स्वरूप. दिव्यांग कल्याण मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत दिलेल्या माहितीनुसार शासनाने यावर तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. UDID अनिवार्य. सर्व दिव्यांग सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिक डिसेबिलिटी आयडेंटिटी प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य करण्यात आले आहे. कागदपत्र पडताळणी. सर्व विभागांना त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी करण्याचे आणि 8 जानेवारी 2026 पर्यंत सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कठोर दंड. ज्या कर्मचाऱ्यांचे प्रमाणपत्र बनावट आढळेल, त्यांना नोकरीतून बडतर्फ करण्यासह फौजदारी कारवाईला सामोरे जावे लागेल. शिस्तभंग कारवाईसह दिव्यांगजन अधिकार अधिनियम 2016नुसार दंडात्मक कारवाईची तरतूद आहे. यापूर्वीच पुणे, सातारा, लातूर, यवतमाळ आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये काही दोषी कर्मचाऱ्यांवर निलंबनाची आणि नोकरीतून काढण्याची कारवाई झाली आहे. यावरून शासन आता केवळ घोषणाबाजी न करता प्रत्यक्ष कृती करण्याच्या तयारीत आहे, हे स्पष्ट होते. जनजागृतीचा संदेश. सचोटी महत्त्वाची आहे. हा लेख केवळ बातमी नाही, तर सर्व नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण संदेश आहे. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी गैरमार्गाचा अवलंब करणे कधीही हिताचे नाही. खोटेपणाच्या पायावर उभी केलेली कोणतीही नोकरी शाश्वत नसते. शासनाची ही मोहीम प्रामाणिक आणि पात्र उमेदवारांना न्याय देणारी आहे. यामुळे प्रशासकीय प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल आणि खऱ्या दिव्यांगांना त्यांच्या 4% आरक्षणाचा खरा लाभ मिळेल.
तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणीही जर अशा कोणत्याही गैरप्रकारात अडकला असाल, तर शासनाने दिलेल्या संधीचा फायदा घेऊन स्वतःहून सत्यता उघड करणे हे भविष्यातील मोठ्या अडचणी टाळण्यासाठी महत्त्वाचे आहे. या कारवाईमुळे प्रशासकीय सेवेत सुधारणा होईल असे तुम्हाला वाटते का?